निलेश लंके आहेत आपल्या सोबत, ज्यांनी एक ऐतिहासिक विजय मिळवलाय. पहिल्याच प्रयत्नात आमदार आणि पहिल्याच प्रयत्नात खासदार शरद पवारांच्या सोबतीने जाऊन निलेश लंके यांनी नगरमध्ये इतिहास घडवलेला आहे. स्वतः निलेश लंके आपल्या सोबत आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
अजून अधिकृत काही निकाल जाहीर झालेला नाही. अजून आकडेवारी माझ्याकडे तर काही कन्फर्म नाही. कोण म्हणते चौदा फेऱ्या झाल्या, कोण म्हणतं पंधरा झाल्या, सोळा, कोण म्हणतं पंधरा हजार, कोण वीस हजाराचं, पन्नास हजाराचं, असं अधिकृत अजून कुठला आकडेवारी नाही.
निर्णायक आघाडीकडे तुमची वाटचाल आहे.
हा विजय तर कन्फर्म आपला विजय आपलाच होणार आहे, पण अजून अधिकृत आकडेवारी शिवाय बोलणं योग्य नाही.
खूप मोठी लढत होती, पुढचा उमेदवार खूप मोठा होता, राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. त्या मोठ्या उमेदवाराला तुम्ही कशी लढत दिली?
मोठं वगैरे काय नसतं राजकारणात. ज्यावेळेस सर्वसामान्य जनता एकवटली जाते ना, त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं आणि परिवर्तन ते होत असतं.
दोन लाखाच्या वरती तुम्ही विजय व्हाल असं वातावरण होतं, तुम्ही बोललेत, परंतु शेवटला घासून झाली.
अजून पण पाहून अजून बरेच फेऱ्या राहिल्यात.
शरद पवारांची लाट आहे, उद्धव ठाकरेंची लाट आहे, देशात हे वातावरण बदलतंय, इंडिया आघाडीकडे कल वाढतोय, तर काय वाटतं कशामुळे आहे?
शेवट या सरकारवर रोष होता, विशेष करून शेतकऱ्यांचा, बेरोजगारांचा रोष होता आणि तो रोष लोकांचा या मताद्वारे दिसून आलाय.
भाजपची दडपशाही महाराष्ट्रामध्ये असं बोललं जात होतं, त्याला जनतेने उत्तर दिलं आहे असं आहे का?
भाजपची दडपशाही म्हणण्यापेक्षा हुकुमशाही तर सर्रास होती. त्या हुकुमशाहीला मी स्वतः सामोरं गेलो. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा सत्तेचा गैरवापर माझ्या मतदारसंघामध्ये.
शेवटच्या टप्प्यात तुम्हाला खूप घेरण्याचा प्रयत्न झाला, त्याला तुम्ही यशस्वी पणे प्रतिकार केला, तर ते कसं काय?
शेवट जनता, सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी असल्यामुळे मला त्या सगळ्या
हा विजय कुणाला समर्पित कराल?
सर्व माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या सर्व घटक पक्षांना, माझ्या सर्व अ, म, बेरोजगार तरुणांना, माझ्या सर्व माझे जे सहकारी मित्र आहे जीवाभावाचे, ते राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या बरोबर होते, त्या सर्वांना हा विजय मी त्या ठिकाणी समर्पित करणार.
विखे पाटील फॅमिलीला काय सांगाल? विखे पाटलांना काय सांगाल?
बंद करा, सांग ना.
पालकमंत्री जे विखे पाटील आहेत, राधाकृष्ण विखे पाटील आहेत, त्यांना काय सांगाल?
नाही, मला अजून अधिकृत अ, निकाल अ, हातात आल्याशिवाय मी अजून कोणाला काय
जर तुमचा विजय झाला तर कसं काय प्रतिक्रिया?
अ, निकाल लागल्यानंतरच सांगू ना.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.